कोणते बी असू, काही कार्यक्रम हो गया दादागिरी चालत, याच्या दादागिरी.
मारून साळे ते फोटो आहे बघा. हा, बॅनरवर आतमध्ये गेले निवेदन द्यायला.
शेती पडीत पडलेली आहे आणि आमच्या या सर्व माता भगिनीच्या हाताला काम नाही, बेरोजगार आहेत, उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि म्हणून ही शेती आमच्या सर्व बंधू भगिनींना, सर्व जाती धर्माच्या गोरगरीब जनतेला ही शेती भाडे पट्ट्यावर देण्यात यावी. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा मित्रांनो, कलेक्टर साहेबांना मी सांगितलं की भाडे पट्ट्यावर द्यावी, पण अनेक लोकांनी गेल्या तीस वर्षामध्ये ही शेती भाडे पट्ट्यावर घेतली, पण त्यांना ती परवडली नाही. का नाही परवडली? कारण ती कोरडवाहू होती. आणि मित्रांनो, बंधूंनो, भगिनींनो, आपली ही सर्व शेती गोदावरी नदीच्या जवळ आहे आणि तिथं लिफ्ट इरिगेशन योजना बंद पडलेली आहे. त्या जर लिफ्ट इरिगेशन योजना चालू जर केल्या तर ही शेती बागायती होते आणि बागायती शेती करायला तुम्हाला आपल्या सर्वांना सोपं जाणार आहे. उत्पन्न कापडाची काम आणि म्हणून शेती आपण ताब्यात घ्यायची नाही, शेती आपण ताब्यात घ्यायलाच आहोत. पण जर लिफ्ट इरिगेशन योजना जी आहे, जी जामगावला आहे, कायगावला आहे, गळीवला आहे, हे लिफ्ट इरिगेशन योजना सुद्धा आपल्याला चालू करायची आहे. आणि ती शेती आपल्याला गट शेती करायची आहे. म्हणजे एका माणसाला आपण चार पाच एकर देणार नाही, अकरा अकरा लोकांच्या गटाला आपण ती शेती देणार आहोत, जेणेकरून महाराष्ट्र शासनाचं जे कृषी धोरण आपल्याला त्या ठिकाणी राबवायचं आहे.
रेडी.
गंगापूर तालुक्यामध्ये शेती महामंडळाची शेती चार हजार एकर शेती गेल्या तीस पस्तीस वर्षापासून पडीत पडलेली आहे. ती तशीच पडलेली आहे, ती कुणी कसत नाही आणि शासनाचे त्याच्याकडे दुर्लक्ष आहे. आणि म्हणून आम्ही गंगापूर तालुक्यातल्या सर्व जाती धर्माचे लोक एकत्र करून आम्ही नऊ ऑगस्टला गंगापूर तहसील कार्यालय मोर्चा काढला.
आणि त्या मोर्चामध्ये आम्ही अशी मागणी केली, जी आज ही तै जिल्हाधिकारी साहेबाकडे मागणी केली तीच मागणी आम्ही तहसीलदार साहेबांना केली की गंगापूर तालुक्यामध्ये जवळजवळ चार हजार एकर शेती पडीत पडलेली आहे आणि गंगापूर तालुक्यातलेच सर्व जाती धर्माचे भूमिहीन शेतमजूर हाताला काम नाही म्हणून उपासमारीनं मरत मरत आहेत आणि म्हणून सर्व जाती धर्माच्या लोकांना ती शेती इतर कुठल्या उद्योगपतीला भाडे तत्वावर न देण्या न देण्यापेक्षा या गरीब शेतकरी शेतमजुरांना सर्व जाती धर्माच्या लोकांना ती कसण्यासाठी देण्यात यावी ही एकमेव मागणी घेऊन आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा घेऊन आलेलो आहोत. आम्ही याच्या अगोदर नऊ ऑगस्टला गंगापूरला तहसील मोर्चा काढला. त्यानंतर संचालक मंडळ जागी झालं आणि त्यांनी मागच्या महिन्यामध्ये ह्या शेतीचा लिलाव काढला. ही शेती भाडेपट्ट्यावर देण्यासाठी त्यांनी निविदा काढली आणि ती निविदा उद्या महामंडळाच्या पुण्याच्या ऑफिसमध्ये ती निविदा काढण्यात येणार आहे. आणि म्हणून आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना सांगितलं तर ती निविदा रद्द करावी आणि ह्या सर्व आमच्या गंग गंगापूर तालुक्यातल्या गरीब दुबळ्या लोकांना ती शेती भाडेपट्ट्यावर द्यावी आणि लगेचच त्यांनी कार्यकारी संचालकाला कळवावं अशी त्यांना आम्ही एकमुखी मागणी केलेली आहे. आणि आमची याच्यानंतरची मागणी अशी आहे, जर शासनानं प्रशासनानं ती शेती भाडेपट्ट्यावर किंवा लीजवर कुठल्या एखाद्या मोठ्या कंपनीला किंवा मोठ्या शेतकऱ्याला देण्याचा प्रयत्न केला तर आमची भूमिपुत्र संघटना तो त्यांचा निर्णय हाणून पाडील आणि ज्यांनी कोणाला ती निविदा त्यांनी दिली त्यांना आम्ही त्या शेतीमध्ये घुसू देणार नाही. कारण एकीकडे जनता उपासमारीने मरते आणि शासन जर मोठ्या धंदांडग्याला जर तिची शेती कसण्यासाठी देत असेल तर हे आमच्या भूमिपुत्रावर अन्याय होत आहे. आणि म्हणून सर्व जाती धर्माच्या भूमिपुत्र जनता शेतमजूर आम्ही एकत्र केलेले आहेत आणि हा आवाज आमचा वज्रमुठ एक केलेली आहे. त्याच्यामुळं याच्याही पेक्षा मोठे मोर्चे आम्ही काढणार आहोत. मग ते पुन्हा असेल किंवा मुंबई असेल, शासनापर्यंत हा आमचा आवाज बुलंद केल्याशिवाय मी राहणार नाही आणि ही आमची मागणी मंजूर करून घेऊ.
अ, तुम्ही आता जिल्हाधिकारी साहेबासोबत चर्चा केली, काय आश्वासन दिलंय तुम्हाला?
त्यांनी सांगितलं आम्ही लगेचच संचालक जे कोणी असतील त्यांना लगेच प्रशासनामार्फत ते कळवणार आहेत.
हं. आणि गंगापूर तालुक्यात शेती महामंडळाची किती एकर शेती आहे आणि त्याच्यामध्ये लाभार्थ्यांना किती आहे त्याच्यात?
ती जवळजवळ चार हजार एकर शेती आहे आणि चार हजार एकर शेती आमची प्लॅनिंग अशी आहे की आम्ही इंडिव्हिज्युअल एका माणसाला ती चार एकर तीन एकर मागत नाही, तर आम्ही ही गट शेती करतोय.
हं.
अकरा अकरा लोकांची आम्ही गट करणार आहोत आणि ती गट शेती केल्या जाईल. त्या गट शेतीमध्ये की महाराष्ट्र शासनाचं कृषी जे आज जे धोरण आहे गट शेतीचं ते आम्ही तिथं राबवणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, ही जी शेती आहे महामंडळाची ती गोदावरी नदीच्या पट्ट्याच्या दहा किलोमीटरच्या आतमध्ये पट्टे आहे आणि गेल्या त्या नदी पात्रावर गोदावरी नदीवर सात उपसा सिंचन योजना बंद पडलेल्या आहेत. जर शासनाचं खऱ्या अर्थाने जर धोरण चांगलं असेल, त्यांना खरंच या जनतेचा कळवळा आला तर ते सिंचन योजना चालू करून ही शेती बागायती करता येऊ शकते, ही शेती सुजलाम सुफलाम होऊ शकते आणि खऱ्या अर्थाने या तालुक्यातल्या जनतेचं भलं होऊ शकतं.
नाही, जिल्हा क- शासनाने तुमचं मागणीची दखल घेतली नाही तर पुढचा पवित्रा काय राहणार?
याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही करू.
याचं काही आमदाराकडे काही तुम्ही निवेदन दिलं, आमदाराचं काय म्हणणं आहे?
नाही, नाही, अजून आम्ही कुठल्याही आमदाराकडे निवेदन दिलेलं नाही. आज आम्ही ही कलेक्टर साहेबाकडे निवेदन देऊ. जे आमचे आज शहरात जे कोणी उपलब्ध होतील आम्ही त्यांना हे निवेदन देण्याचा प्रयत्न करू. आणि पहिलं आमचं प्राधान्य असेल की जे आता कलेक्टर साहेब प्रशासनामार्फत महामंडळ जे कळवतात त्या महामंडळाच्या कार्यालयावर उद्या आम्ही जात आहोत.
या निमित्ताने शासनाला काय आव्हान करणार तुम्ही?
शासनाला आमची हीच विनंती असणार आहे का हे गोरगरीब जनता आहे आणि ह्या गोरगरीब जनतेला ह्या गोरगरीब जनतेची दखल घेऊन खऱ्या अर्थाने न्याय देण्याचा आणि त्यांचं पुण्य पदरात पाडून घ्यायचं प्रशासनाला ही संधी आलेली आहे. प्रशासनाने ही संधी दौडू नये आणि खऱ्या अर्थाने ह्या गरीब जनतेचे आसू पसरा असं आम्हाला वाटतं.
तुमचं नाव?
चालेल, धन्यवाद.
मी मारुती साळवे, माजी सभापती जिल्हा परिषद औरंगाबाद आणि भूमिपुत्र संघटनेचा संस्थापक अध्यक्ष.
आज आमचे मित्र मारुती साळवे जे गंगापूर तालुक्याचे भूमिपुत्र आहेत आणि माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, सभापती आहेत समाज कल्याणचे, त्यांनी अत्यंत जो गोरगरीब कष्टकरी जनता आहे, शेतकरी आहे, शेतमजूर आहे, त्या शेतमजुराला गंगथडीच्या लागून असलेली जमीन आहे, गोदावरीला लागून जी जमीन आहे जी गेल्या वीस पंचवीस वर्षापासून रिकामी पडलेली आहे, तिच्यावर कुठलं पीक घेतलं जात नाही, अशी जमीन दुष्काळी भाग असलेल्या गंगापूर तालुक्यातील लोकांना ती जमीन लीजवर देण्यात यावी आणि त्या लीजच्या मार्फत या गरीब शेतकऱ्यांना त्या जमिनीला आपल्या कष्टाच्या माध्यमातून तिथं धान्य पिकवण्याची संधी द्यावी, त्यांना रोजगाराची संधी द्यावी, ही भूमिका त्यांनी त्यांनी जेव्हा मांडली तेव्हा माझ्यासारख्या कार्यकर्त्यालाही वाटलं की त्यांना मदत करावी, त्यांना सपोर्ट करावा, म्हणून या ठिकाणी मी आलेलो आहोत.
हा हो, मीडिया मीडिया समोर बोलतो, जे मीडिया समोर बोलतो मी, पाच मिनिटात फोन करतो. हो.
वास्तविक पाहता हे सगळं जे आंदोलन आहे त्यांच्या मा मार्फत होतं आहे. त्यांनी अत्यंत प्रभावीपणे सगळ्या गावातील लोकांना, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र केलं, त्यांना भूमिका समजून सांगितली आणि जे काही जीवनमानाचा जो काही प्रश्न आहे, बेरो बेरोजगारीचा जो प्रश्न आहे, त्या शेतीच्या माध्यमातून लीज मिळाल्यानंतर जे काही उत्पन्न कर करतील हे सगळे शेतकरी, त्याच्यातून त्यांचं कुटुंब भविष्यामध्ये चालणार आहे. आणि ही चांगली भूमिका असल्यामुळे साळवे साहेबाला माझं आणि माझ्या सहकार्याचं पूर्ण समर्थन आहे. जे जे आंदोलन ते करतील त्या सगळ्या आंदोलनामध्ये आम्ही दलित अत्याचार विरोधी कृती समित्यांच्यामध्ये सहभागी राहू, त्यांना पाठिंबा देऊ आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करू, एवढंच या ठिकाणी त्यांना मी शुभेच्छा देतो.
चालेल, ओके, धन्यवाद.